हॅलो नमस्कार, कसे आहे सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर परत एकदा तुमचं Dipali world and lifestyle अगदी मनापासून स्वागत करते. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर सकाळचे 9 वाजलेत बघा आणि मी आली किचनमध्ये, तर चहा वगैरे ठेवलेला आहे आणि सगळे कामं अजून बाकी माझे, कारण की काय झालं ना, एक झालं की एक काही ना काही चालूच आहे. तर आता विदित पण उठला आहे, तर विदितची पण तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे तो पण 2-3 दिवस ॲडमिट होता हॉस्पिटलमध्ये आणि तो ठीक होत नाही. तर परत आता 2 दिवस झाले कंटिन्युअसली विराजला पण खूप ताप, खूप जास्तीची ताप येते आहे, चढउतर पण होती आणि व्हायरल इन्फेक्शन सांगितले डॉक्टरनी. आणि त्याची परत त्याची ना तर एक तर घरी ठेवायचं होतं त्याला, पण स्कूलमध्ये जावं लागते कारण फायनल एक्झाम जी आहे तर ती स्टार्ट झालेली आहे. आणि फायनल एक्झाम सुरू झाले की कसं असतं ना, परत मग त्याला पण असं वाटतंय. त्याला मी म्हटलं होतं की मॅमला आपण जे आहे तर स्कूलमध्ये सांगू की तब्येत वगैरे ठीक नाही, त्याच्यामुळे तो पेपर एक तर लास्टला वगैरे घेता येईल, पण तो काही ऐकायला तयार नव्हतं, त्याच्यामुळे तो गेला स्कूलमध्ये. पण आता तरी पण चिंता वाटते कारण की त्याला थंडी वगैरे खूप जास्तीची वाजून येते. तर एक्झाम झाले की लगेच त्याला पण घरी घेऊन येणार आहे. मध्ये पण 8 दिवस व्लॉग आले नाही आणि आता पण आहे ना व्लॉग सुरू करायचं म्हटलं की काही ना काही अडचणी येऊच लागलं आहे, त्याच्यामुळं व्लॉग जे आहे तर माझे असे थोडेसे 1-2 दिवस जे आहे तर मध्ये स्टॉप वगैरे घ्यावा लागतो आहे आणि जसं ॲडजस्ट होईल तसं व्लॉग करते मी. आणि विदित पण झोपेतून उठलं आहे आता आणि परत त्यांच्या देखील पायाला लागले, कारण की त्या दिवशी त्यांच्या पण पायावर जे आहे तर एकाने ना तर असंच धक्का वगैरे दिला होता. म्हातारा माणूस होता, पण मग असं असतं ना, ड्रिंक करून गाडी चालवलं की असं होतं. त्यांच्या पायावर जे आहे तर धक्का दिला तर त्यांच्या पायाला पण थोडासा मार लागला आहे, म्हणजे गुडघ्याला, आणि सुजलेला वगैरे आहे. काय बेटा काय झालं हे बघ हे बघ. तर चला तर मग आता बाकीचे कामं जे आहे तर ते करते आणि सोबत व्लॉग परत एकदा जो आहे तर कंटिन्यू. तर 12:30 जे आहे तर वाजलेत, 12:45 झालं आहे आणि विराज पण स्कूलवरून आलेला आहे आणि विदित पण आहे तर इकडे बॉल खेळतोय फुगा. आता किती वेळचा खोडा करत होता आणि विराजची जी ताप आहे ना तर ती अजून काही बरी नाही आहे. तर आता बघूया, तर जमलं तर टेस्ट वगैरे जे आहे तर ते करूनच घ्यावे लागणार आहे, कारण की तिची ताप काही कमी होत नाही आहे, ताप त्याची कंटिन्यू आहेच आहे आणि ताप येणं काही चांगलं नसतं. तर आता बघू थोड्या वेळाने जर जमलं तर सिटीमध्ये जे आहोत जाऊन आहे तर टेस्ट वगैरे आहे तर ती करून घेणार आहे. तर सध्या तर त्यांनी काही जेवण वगैरे केलं नाही, त्याच्यामुळे मी त्याला काही औषधं देत नाही आहे. एकदा जेवण केलं की मग औषधं वगैरे देते आणि मग बघते आता काय होतंय ते. काय होतंय विदू, काय त्रास होतोय?
बरं नाही वाटत आहे. बरं नाही वाटत आहे, खूप ताप आणि थंडी वाजते.
थंडी वाजती? थंडीत जरा जास्त वाजती त्याला, त्याच्यामुळं आता बघू, काही ना काही चालूच आहे आमचं पण.
तर चला आता त्याला जेवण वगैरे देते, औषधं देते आणि त्यानंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. तर आता जे आहे तर संध्याकाळचे ना तर 5:30 वाजले आणि मी खूप लवकर जे आहे तर आता चपात्या वगैरे जे आहे तर ते करून घेते इथे, कारण की मला जायचे मुलांना घेऊन हॉस्पिटलमध्ये आणि मग हॉस्पिटलमध्ये गेलं की बराच वेळ तिथे लागणार आहे, कारण की नंबर वगैरे काय असेल काय नाही ते बघावं लागेल. थोडंसं घरापासून लांब पण आहे. तर म्हटलं की चपात्या वगैरे करून ठेवलं की मग आल्यावर फक्त भाजी करायची, मग जास्त काही टेन्शन राहत नाही, कारण की मुलांना बाहेर घेऊन गेलं की मग बराचसा टाईम आपला बाहेरच जातो. तर म्हटलं चला पटपट जे आहे तर अगोदर आता करून घेऊ. तर आता फक्त एक चपाती वगैरे बाकी आहे, आता ती करून घेते आणि त्यानंतर विराज आणि विधी दोघांनाही घेऊन जायचे, तर त्यांना मग जे आहे तर आता घेऊन जाते मी आणि बघते आता काय सांगतात काय नाही परत. तर त्यानंतर जे आहे तर पुढचा ब्लॉग मी नंतर कंटिन्यू करते. काय आलं पप्पांनी बघितलं?
हा, मोमोज आणले मस्त.
तब्येत बरी नाही आणि मोमोज खातो? हां, तब्येत बरी नाही, तोंडाला चव येत नाही म्हणून मोमोज सांगितले आहे का नाही?
हो.
जाऊ द्या आता आजच्या दिवस खा, पण बरं होतं तर आता खायचं नाही बरं का. हां, मजा आली तुला चांगली आज?
हा.
मजा आली का?
हो.
हो. बाहेरचं खात नसतं कधी आजारी असल्यावर, माहिती का?
पण मला चव नाही आहे त्याच्यामुळे खातोय.
कोणते कोणते आणले काय नाही? तुला कोणते आवडतात?
स्टीम.
तंदुरी आणि चल ये इकडे, मी खाऊ घालते तुला, चल. चला फर्स्ट बाईट खाऊ घालते मस्त. याच्यातच देऊ ना? ते नाही द्यायचं?
नाही. खूपच मस्त.
ते काय खूपच मस्त नेहमीचा डायलॉग तुझा. मी का घरी बनवला का ते? खूपच मस्त. घे आता थोडं तरी, तुझ्या काहीतरी पोटात जाईन, काहीच खाऊ नाही लागला. चल बस आता, चल आता पुढं बस आता शांततेत आणि मग खाऊन घे, चल. तर रात्रीची जे आहे तर आता 12 वाजलेत बघा आणि विराजसाठी जे आहे तर आत्ताशी दूध वगैरे जे आहे तर ते गरम करते. त्याची CBC आणि CRPची जी टेस्ट आहे तर ती करून आणली, कारण की त्याचा ताप काही थांबत नव्हता. आता थोडंसं उतरलेलं आहे, त्याच्यामुळं जे आहे तर त्याला आता बिस्किट आणि दूध देते आहे, कारण तो दुसरं काही खायचं नाही म्हणतोय. तर चला तर मग आजचा ब्लॉग जो आहे तो मी इथे संपवते. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि माझे ब्लॉग जर का आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये.